मोबाईलला का?
हा.
काय झालं त्याला? बाबा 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 बाबा, तुम्ही तर सगळा त्याचा धिंगाणाच केलाय. स्क्रीन निघ. आणलंय चिंचेचा पाला दिवसभर मस्तपैकी. आता काय घोर नाही, थोडा टाकला बरं त्यांना, आरडत होते म्हणून. पण आता बघा मी आलो न लगेच हात लावला इथं, फक्त लगेच आरडायला लागल्या. गौरी तर लगेच तयारच आहे का गं? थोडा टाकलाय त्यांना नाश्ता म्हणून, थोड्या वेळाने देऊ टाकून. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना उन्नीचा फवारा मारायचा होता आपल्याला. आता मी जे औषध आणलं ना ते म्हणलं फवारा मारू शकता तुम्ही, पाण्यात बी टाकू शकतात. पण आता असा विषय झालाय, काल मी वाहिलेत बाजरीच्या गोण्या खळं केलंय, मरणाची मानन पाठ एक झाली माझी, मरणाची दुखू राहिली. रात्री काय वाटलं नाही बरं का, पण सकाळी उठलो आणि म्हणलं जाम जाम काऊन वाटतंय भाऊ. आणि नेमकी रात्री गोळी पण नव्हती खाल्ली. आता नेमकी इथं आहे ना तुम्हाला माहिती 8-10 दिवस झाले पाणीच साचलेलं आहे, लय मरणाचे उदया झाले असणार आहे. आता नेमकी असा विषय झाला, इथं फवारा मारायचा आहे मला, कारण की आता पाणी सोडलं तर पाणी जिरायचं नाही, कारण की 8-10 दिवस ते पाणी जिरलेलं आहे, त्यांनी खाल्लेलं आहे. आणि काल उगं ऊन पडलं होतं म्हणून थोडंफार हे गेलेलं दिसतंय. आणि ते काही काही ठिकाणी तसंच आहे बघा, इथं आहे या इथं तसंच पाणी आहे. आता हे जर सोडलं तर पाणी वरच राहील, फवारा जर मारला आणि पाऊस जर आला तर मग त्याचा फायदा होईल. आणि इथं मी फवारा मारू शकत नाही, कारण की इथं फवारा मारला तर हे सगळं झाडावर जाऊन बसन, खाली जायचं नाही आणि मध्ये घुसताच येत नाही, कारण की दाट आहे गिन्नी गवत. मग आता असं माझ्या डोक्यात चाललंय की एवढ्या जागेवर फवारा मारतो, घासात फवारा मारतो आणि या गिन्नी गवतात आहे ना पाणी देतो सोडून. आता तेच डोकं चालावं लागेल. पण आज काय होणार नाही भाऊ, कारण की आज मानन पाठी एक झालेली, फवारा सुद्धा उचलता येणार नाही. हात मी धरलाय, कॅमेरा जड झालाय मला, पुरा हात जाम झालाय. बघा आता इकडून गिन्नी गवत कापायला चालू केलेलं आहे. हे जास्त नाही कापणार, कारण की हे आपण बेण्याला ठेवलेलं आहे. इथं जे जळलं आहे ना ते उपटून याच्यातलं नवीन काढायचंय. इथं गिन्नी गवतात मस्तपैकी तणनाशक मारलं होतं आपण पहिल्या का दुसऱ्याच व्हिडिओ होता आपल्या, मस्तपैकी जळलं आहे सगळं. त्या दिवशी बसून इथंच पडलं हे राऊंडर तणनाशक इथे मस्तपैकी त्यांनी मस्त जाळीलं आहे. आता इथं कम मारलं होतं, इथं एक साप आहे ना येत जा करत असतं, ते नाग आहे, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते मला. म्हणलं मारून टाकतो बहुत दिसन तरी पळता तरी येईल लांब मस्तपैकी. आता इथून आपण ड्रॅगन फ्रूट नेले होते, तर तिथं अजून आहेत तसे तसे तिथं लावलेत, मस्त उगलेत बघ ते. आता इथं आहे ना मस्त मस्त उगलेत ते, त्यात काय विषय नाही. बघा पाणी सगळं पाणीच असलेलं आहे, शेवाळलंय रान, इतकं पाणी झालं.
हे आपल्याकडे लाल गिन्नी गवत बी बरं का, पण लाल गिन्नी गवतावर आहे ना मरणाची भुरी आहे, त्याच्यामुळे जनावरं खात नाही. आम्ही तर येतच नाही भाऊ इथं, बाबालाच तोडायला लावतो, आपल्याला जमतच नाही. लगेच खाजू चालू होती, इतकी खाजू चालू होती का मला सुधरतच नाही. पपईवर बी कोकडा पडला इकडं, तिकडच्या पपई चांगले आहेत, हे मिरचीचा कोकडा सगळा पपईवर आलाय. घासाचं वाटोळं झालंय सगळं. आता ह्यो घास आणि दिवाळीत मोडून टाकायचा, याला तीन वर्ष झाले असते ना एखाद्या वेळेस. तीन गावरान घास आहे ह्यो, त्याला मोडून टाकायचा आणि तिथं करायचा आहे घास. आता सोयाबीन बी काढायला आलंय, गाभोळ्यात आलंय ते. बाबा म्हणत होते आता त्याचे काढून मशागत करून मस्तपैकी वाफे बिफे करायची त्याचे आणि द्यायचं तिथं कांद्याचं रोप टाकून. इथं बघा पिवळं पिवळं पडायला लागलंय काही काही, सगळ्या मिरचीवर कोकडा पडलाय बघा. बाबा म्हणत होते बहुतेक काढून टाकायचं, आता बघू आता कधी मुहूर्त लागतोय. बघा सगळं शेवाळलंय रान, सगळा घास पडलाय खाली, पालाच नाही राहिला त्याला. आता याला आहे ना बी करायला सोडून दिलंय तसंच. आता दिवाळीपर्यंत होईन याचं बी एखाद्या वेळेस. याचं थोडं बी आणि घरी आहे थोडं बी, ते मिक्स करून देऊ टाकून तिथं. या असे सीताफळात झाडं कटिंग केले होते इथून मागच्या वर्षी, हे असे कटिंग केले होते, परत ते फुटलेत वर गेले, त्यांना परत कटिंग आणावं लागेल. जास्तीत जास्त हाईट एवढी पाहिजे, म्हणजे माणसाचा हात पण पोहोचला पाहिजे फळ काढायला, ते जास्त वर नाही गेले पाहिजे. आता तिकडचे सगळे वर गेलेत, त्यांची कटिंग करायची आहे, सगळे आता वर गेले तिथलचे, त्यांची कटिंग करावं लागणार आहे. आता गायचं आणि त्यांचं आणून ठेवलं म्हणजे त्यांचा विषय संपला, कोंबड्याचा विषय संपलेला आहे. काल खळं केलं होतं, बानगे आणल्या होती तिथून बाजरीच्या एक गोणी भरून, अजून आणायच्यात मला बरं का, तेच चाललंय आता. कधी जातो तिथं मवळ उठलं काय बाबा, इथं मवळ उठलंय, घोडे फिरायला लागले बघा. तिकडं आता संजय आजींनी बाजरी काढायला चालू केली, तिथं तर पार गुडघ्या इतकले पाय जाऊ राहिलेत, त्याच्यात बाजरी काढायची चालू आहे. एक तणनाशक मारायचं या बांधावर. वातावरण बी मस्त आहे आज आहे. बघा वातावरण एकदम भारी, इतका विषयच नाही करायचा. चला आता बघतो घरी काय काम आहेत. मोटर चालू आहे ना, गिन्नी गावताला पाणी देऊन औषध सोडायचं होतं. आता टाकीत थोडं पाणी आहे, ती पण साफ होऊन जाईन, तिचं उद्या करतो. लाईट बघावं लागेल आता, सकाळची लाईट आलेली आहे. एक आठवडा आपल्याला सकाळची लाईट आणि एक आठवडा रात्रीची लाईट असती. आता सकाळची बारी आलेली आहे, जाऊन बघावं लागेल काय विषय. काल झालती म्हणतात बरं का बाबा 10-15 मिनिटासाठी चालू, मी तिकडे गेलो होतो काढायला, तर मलाच माहीत नाही झालती चालू. तेवढं टाकी पाण्याचं पाणी भरून घेतलेलं आहे बाबांनी. आपलं पपईचं झाड त्या दिवशी हे फांत्या काढल्या होत्या, आता मस्त फुलायला लागले ते. ही आपली म्हातारी शेळी कशी बघते माझ्याकडं, बाबांनी टाकलंय त्यांना आता.
अय अय टाबरे करे चिंच खातो चिंच, बारीक बारीकच आहेत अजून. करा ना आजी चहा मग.
कोठ्यावर जायचं ना,
काय झालं?
कोठ्यावर जायचंय, ते हॉस्टेलचे पैसे देते, पाण्याच्या बाटल्या दे, आईला घेते येते.
लोणचं भरा एका बाटली तुमच्या मम्मीला खायचंय त्या दिवशी म्हणत होत्या एका डब्यात. चल तर मुरमुरे मुरमुरे खायचे म्हणती. <clears throat> जर काय म्हणे काय डोळ्याला काय झालं गाडीचे? नाही नाही चांगलं आहे. कशी खाती म्हणू की हे तर लय आवडते तिला. मोबाईलला का काय झालं त्याला?
हा.
बाबा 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 तुम्ही तर सगळा त्याचा धिंगाणाच केलाय. स्क्रीन निघ
अरे त्याला नीट करून आण, चल बरं शावगावला.
आता नाही, आता उद्या जाऊ बाबा. हे काय कुठानच झालाय सगळा.
नाही बाबा, माझ मोबाईल वाटोळं झालं.
सगळा आजीने मोबाईलच खोलून ठेवलाय का बाबांनी केला? होय बाबा, कोणी केला?
सोडून नाही रे बाबा, ते हातात लगेच का?
हात लावून देते का?
बाबाला हातवर लावून देत
किती दिवस झाले
अरे
नाही.
त्यांना?
स्क्रीन गार्ड काढलंय त्याचं. आता म्हणलं स्क्रीन गार्ड काढवतो, आजी म्हणते त्याचा अख्खा डिस्प्ले निघायला लागलाय. बघा आता ह्यो डिस्प्ले
त्या दिवशी किती खवळली डायरेक्ट जस काय.
नको बाबा, माझ मोबाईल वाटोळं करू.
या बघा. आता याला आहे ना आपल्याला आहे ना चिटकावं लागेल. हे इथं चिटकवीत असते, चिटकावं लागेल. 150-200 रुपये चिटकवायचे घेते आणि वरती त्याचं स्क्रीन गार्ड बसवायला त्याचे 100 रुपये, 300, 350 रुपये करते.
पप्पा कोण निघाले तुम्ही काय?
पप्पांनी चिटकवली होती. मोबाईल जवळ नीट होत नाही त्याला हात लावूच नका तुम्ही. ते तुमच्याकडून थोडा जरी असा झाला नाही बघा, त्याचा डिस्प्ले जर गेला ना,
मी काय घातलं मग लगेच चल नीट करायला.
आत्ता दुकान तरी उघडे असते का? ते सकाळी सकाळी जावं लागेल तिथं.
मग उद्या सकाळी येशील.
न मी आणीन ते करून. कस काय झालं मला सांग तरी.
अरे काही नाही, हे काच ना अशी अशी ढिल्ली होत होती, अशी पुढे यायची थोडी किंचित यायची, म्हणून तुला मी म्हणलं दादा ये मग अशी काच ढिल्ली का म्हणले थोडी.
हां हां हां. आजी आता रात्री काय करतात, पिक्चर बघत असतात आणि मोबाईल असा ठेवतात असा की अशी नाही यावं डिस्प्ले मध्ये झालं खाल्ल्यात, त्याच्यामुळे त्याला काय हात लावू नका आता.
हा.
हा
नाही नाही, त्याला उद्या नीट करायचं बाबा.
त्याला उद्या नीट करून आणतो मी.
मी बी येते ना.
बरं तुम्ही चला,
किती पैसे लागत बघू ना.
तुम्ही या. आता भाजी काय करणार रात्री?
कढी दही आण ना, दही आण, कढी करू. मग आता खिचडी आहे, काही काही भाकरी करू.
तर चला, आजचा व्हिडिओ इथे संपतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल. आणि हां, इंस्टाग्रामला बी जाऊन भेट द्या आपली जरा. चला, आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.